Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, व्यवसाय, द्विलक्षी, वरिष्ठ महाविद्यालय व वसतिगृह, अनुदानित उच्च माध्यमिक इत्यादी विविध विभागांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिक्षक व शिक्षकेतर सेवकांच्या नेमणुका या ठिकाणी केल्या जाणार आहेत. यामध्ये शिक्षक संवर्गीय, त्याच पद्धतीने अतिरिक्त संगणक निदेशक, त्याच पद्धतीनं अतिरिक्त सह अधीक्षिका, अतिरिक्त सह अधीक्षक, अतिरिक्त कनिष्ठ लिपिक या विविध पदांचा समावेश आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेतन व सेवा नियम महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार या ठिकाणी स्पष्टरित्या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जाहिरात सविस्तररित्या पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती अद्याप आपण नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, संस्थेच्या कायम विनाअनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, व्यवसाय, द्विलक्षी, वरिष्ठ महाविद्यालय व वसतिगृह व अनुदानित उच्च माध्यमिक इत्यादी शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये खालील शैक्षणिक पात्रतेच्या अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर सेवकांच्या नेमणुका करावयाच्या आहेत. विभाग, रिक्त पद, त्याच पद्धतीनं संख्या, संख्यामध्ये पूर्णवेळ, अर्धवेळ, अंशकालीन, एकूण शैक्षणिक पात्रता, विषय, आरक्षण सर्व माहिती दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आरक्षण आहे, या आरक्षणाच्या सर्वच्या सर्व जागा या ओपन संवर्गासाठी असणार आहेत. म्हणजेच कोणत्याही संवर्गातील उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यानंतर पाहूया, पहिला विभाग आहे वरिष्ठ महाविद्यालयामध्ये अतिरिक्त शिक्षक एक पूर्णवेळ M A SET NET P H D इंग्रजी विषयासाठी आवश्यक आहे आणि ओपन संवर्गासाठी ही जागा असणार आहे. उच्च माध्यमिक अतिरिक्त शिक्षक पूर्णवेळ चार शिक्षकांची पदं आहेत. एम एस सी द्वितीय श्रेणीमध्ये बी एड उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जीवशास्त्र ही सर्वच्या सर्व पदं जीवशास्त्रमधून भरली जाणार आहेत. उच्च माध्यमिक अतिरिक्त शिक्षक पूर्णवेळ दोन पदं आहेत. एम एस सी द्वितीय श्रेणीमध्ये बी एड रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री विषयासाठी ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. यानंतर उच्च माध्यमिक अतिरिक्त शिक्षक चार पदं पूर्णवेळसाठी, अंशकालीनसाठी एक अशी एकूण पाच पदं एम एस सी द्वितीय श्रेणीमध्ये आणि बी एड भौतिकशास्त्र विषयासाठी ही पदं असणार आहेत. यानंतर उच्च माध्यमिक अतिरिक्त शिक्षक पूर्णवेळसाठी एक पद आहे. एम कॉम द्वितीय श्रेणीमध्ये बी एड उत्तीर्ण, पुस्तक पालन व लेखाकर्म सचिवीय पद्धत कार्यपद्धती ओपनसाठी हे एक पद असणार आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक विभागाकरिताच अतिरिक्त शिक्षक एक पद आहे पूर्णवेळसाठी एम ए द्वितीय श्रेणीमध्ये बी एड मराठी विषयासाठी ओपन संवर्गासाठी हे पद असणार आहे. यानंतर उच्च माध्यमिक विभागाकरता शिक्षण सेवक अर्धवेळ एक पद, अंशकालीन एक पद अशी दोन पदं, एम एस सी द्वितीय ॲग्री बी एड असणं आवश्यक आहे. कृषी विज्ञान व तंत्रज्ञान विषयाकरिता हे पद रिक्त असणार आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक व्यवसाय शिक्षणासाठी पहा, सहशिक्षक अंशकालीन एक, एम ए द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण आवश्यक आहे. बी एड मराठी विषयासाठी हे एक पद असणार आहे. यानंतर उच्च माध्यमिक द्विलक्षी अतिरिक्त शिक्षक एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. एम एस सी द्वितीय ॲग्री बी एड पीक विज्ञान या विषयासाठी एक पद भरलं जाणार आहे. त्यानंतर माध्यमिक विभागाकरता अतिरिक्त शिक्षक पूर्ण वेळची एकूण दहा पदं आहेत. पाहू शकता सर्वात मोठी संख्या या ठिकाणी ही दहा पदाच्या दहा पदं पूर्ण वेळेसाठी भरली जाणार आहे. यासाठी पात्रता काय आवश्यक आहे पहा, B S C B Ed गणित विज्ञान विषयासाठी आणि हे खुल्या संवर्गासाठी ओपनसाठी पद असणार आहे. माध्यमिक अतिरिक्त शिक्षक एकूण दोन पदं आहेत. B A B Ed Marathi इतिहास किंवा मराठी भूगोल भूगोल ओपन संवर्गासाठी हे पद असणार आहे. माध्यमिक अतिरिक्त शिक्षक एकूण सहा पदं आहेत. पहा, सहाच्या सहा पदं जी आहेत ती बी ए बी एड उमेदवारांसाठी असणार आहेत. विषय आहे इंग्रजी इतिहास किंवा इंग्रजी भूगोल या विषयासाठी. यानंतर माध्यमिक अतिरिक्त शिक्षक दोन पदं आहेत. B A B Ed Hindi sorry Hindi इतिहास किंवा हिंदी भूगोल या विषयासाठी ही पदं असणार आहेत. ओपन संवर्गासाठी ही पदं असणार आहेत. माध्यमिक प्राथमिक अतिरिक्त शिक्षक एकूण नऊ पदं आहेत पूर्ण वेळसाठी. H S C D Ed आणि सर्व विषयांकरता आपण माहीत आहे H S C D Ed उमेदवार सर्व विषयाकरता नियुक्त केले जातात. एकूण नऊ पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. माध्यमिक अतिरिक्त संगणक निदेशक एक पद आहे. B C A B C S संगणक विषय असणार आहे. त्यानंतर मुलींचे वसतिगृहासाठी अतिरिक्त सह अधीक्षका तीन पद आहेत पदवीधरसाठी. मुलींचे मुलांचे वसतिगृह अतिरिक्त सह अधीक्षक एक पद आहे पूर्ण वेळसाठी. माध्यमिक अतिरिक्त कनिष्ठ लिपिक एकूण दोन पद आहेत पूर्ण वेळसाठी. बी कॉम संगणक तसेच मराठी इंग्रजी टंकलेखन कोर्स आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जी अतिरिक्त सह अधीक्षका हे पद महिलांसाठी राखीव राहणार आहे. यानंतर वेतन व सेवा नियम पहा, सुरुवातीला सांगितलेलं वेतन व सेवा नियम महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी त्यांचे पूर्ण नाव, शैक्षणिक पात्रता, विषय श्रेणी, जात जात पडताळणी, अनुभव, सध्याचा व कायमचा पत्ता, फोन, मोबाईल नंबर इत्यादीचे तपशील, स्वतःच्या हस्ताक्षरातील अर्ज व अर्जासोबत शैक्षणिक अर्हता तसेच अनुभव प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून म्हणजे आजपासून सात दिवसात माननीय अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज, मुक्काम पोस्ट सदुभाऊ चौक, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पिन नंबर चारशे तेरा एकशे एक या पत्त्यावर किंवा समक्ष संस्था कार्यालयाकडे पाठवावेत, अशी ही जाहिरात अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज, संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या संस्थेचा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. इच्छुक उमेदवारांनी यावरती संपर्क करून अधिक माहिती घ्यायला विसरू नका. झिरो एकवीस पंच्याऐंशी दोनशे सव्वीस चारशे तेहतीस. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहि पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.